पालिकेतर्फे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या प्रोत्साहनपर शिष्यवृत्तीसाठी सुमारे साडेआठ हजार अर्ज दाखल झाले आहेत. पालिकेतर्फे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या प्रोत्साहनपर शिष्यवृत्तीसाठी सुमारे साडेआठ हजार अर्ज दाखल झाले आहेत. या सर्व अर्जांच्या छाननीनंतर यंदा तरी विद्यार्थ्यांना वेळेवर निधी मिळेल अशी अपेक्षा आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांना पंधरा हजार रुपये, बारावीच्या विद्यार्थ्यांना पंचवीस हजार रुपयांची आर्थिक मदत केली जाते. त्यासाठी अर्ज भरून घेण्याची मुदत गेल्या मंगळवारी संपली. या मुदतीमध्ये पालिकेकडे सुमारे साडेआठ हजार अर्ज प्राप्त झाले आहेत. दहावीच्या सुमारे सात हजाराहून अधिक विद्यार्थ्यांनी अर्ज केले आहेत. त्यामध्ये खुल्या गटातून अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांची संख्या सर्वाधिक म्हणजे पाच हजार आहे. दहावीच्या तुलनेत बारावीच्या खुल्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठीची तरतूद कमी असल्याने आणखी दहा कोटी रुपयांचे वर्गीकरण करण्याची आवश्यकता आहे.